सध्या दिल्ली येथे संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. यावेळी या अधिवेशनात operation sindoor बाबत चर्चा करण्यात आली होती आणि चर्चा जोरदार रंगली. यानंतर पंतप्रधान Narendra Modi यांनी राष्ट्रपती भवनात जाऊन droupadi murmu यांची भेट घेतली. Narendra Modi यांच्या भेटीनंतर चारच तासांनी गृहमंत्री amit shah राष्ट्रपती भवनात पोहोचल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी सुद्धा राष्ट्रपती मुर्मू यांची भेट घेतली. मोदी आणि शहांनी घेतलेली मुर्मू यांची भेट पाहता दिल्लीच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. नेमकी ही भेट कशाबाबत होती आणि चर्चांना उधाण का आलंय तेच सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या राष्ट्रपती droupadi murmu यांच्यासोबत झालेल्या भेटीबद्दल कोणतीही माहिती देण्यात आली नाही, पण या भेटीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. सत्तेत असलेले दोन सर्वात महत्त्वाचे नेते राष्ट्रपतींच्या भेटीला एकाच दिवशी अवघ्या चार तासांच्या फरकाने गेल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची औपचारिक प्रक्रिया सुरू झालेली असताना Narendra Modi आणि amit shah यांनी घेतलेली राष्ट्रपतींची भेट महत्त्वाची मानली जाते. बिहार येथे निवडणूक आयोगाने राबवलेल्या एस आय आर प्रक्रियेवरून गदारोळ माजलाय. या सर्व घडामोडींचा पाच ऑगस्टशी नेमका काही संबंध आहे का याबाबत सुद्धा तर्कवितर्क लढवले जात आहेत. राजकीय विश्लेषकांच्या सांगण्यानुसार सरकार महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळेल. jagdeep dhankar यांनी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला आणि यामुळे एकच गदारोळ माजला होता. खरं तर अधिवेशन सुरू असताना त्यांनी दिलेला राजीनामा एक चर्चेचा विषयच बनला होता. याबद्दल Narendra Modi आणि amit शहांची राष्ट्रपतींशी झालेली चर्चा ही काही त्यांच्याविषयीच असेल का किंवा निवडणुकीशी संबंधित असेल का असं सुद्धा बोललं जातंय. सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात सरकार एखादं महत्त्वाचं विधेयक मांडण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याची माहिती देण्यासाठीच Narendra Modi आणि amit shah यांनी राष्ट्रपतींची भेट घेतली असण्याची असल्याचं सुद्धा बोललं जातंय. यासोबतच Narendra Modi आणि amit shah यांनी घेतलेल्या राष्ट्रपतींच्या भेटीचं कनेक्शन पाच ऑगस्टशी जोडून पाहिलं जातंय. पाच ऑगस्ट आणि केंद्र सरकारच्या मोठ्या निर्णयांचं कनेक्शन हे आहे आणि त्यामुळेच पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी मोदी सरकारने जम्मू काश्मीर येथील कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचा निर्णय घेतला होता.
या निर्णयामुळे जम्मू काश्मीरची दोन भागांमध्ये विभागणी झाली. यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये पंतप्रधान Narendra Modi यांनी राम मंदिराची पायाभरणी केली. मोदी सरकारनं पाच ऑगस्टला अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले आहेत. त्यामुळे पाच ऑगस्टची तारीख अनेकदा विशेष लक्षवेधी ठरली आहे. त्यामुळेच मोदी आणि शहांनी पाच ऑगस्टच्या आधी राष्ट्रपतींची घेतलेली भेट ही चर्चेचा विषय बनली आहे. Narendra Modi यांच्या सरकारमध्ये एखादा मोठा घटनाक्रम किंवा राजकीय निर्णय हे असलेलेच आपल्याला पाहायला मिळाले, कारण ऐतिहासिक दृष्ट्या कोणता तरी असा एखादा ते निर्णय घेतात की तो ऐतिहासिक दृष्ट्या म्हणजे कधीच घडलेला नसतो, असाच Narendra Modi यांचा निर्णय असतो. त्यामुळे येत्या पाच ऑगस्टला ते कोणता निर्णय घेत आहेत हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि हा त्यांचा जो निर्णय असेल हा कुठेतरी राष्ट्रपती पदाच्या पातळीवरील असेल का, असा सुद्धा आता प्रश्न उपस्थित केला जातोय. संसदेमध्ये अनेक संवेदनशील विधेयकं मांडली जाणार असल्याची सुद्धा चर्चा आहे. समान नागरी कायद्याबद्दलचं विधेयक मांडलं जाण्याचं सुद्धा बोललं जातंय. यासोबतच उत्तराखंडमधील भाजप सरकारनं समान नागरी कायदा लागू केलाय. आसाम आणि गुजरातमधील भाजप सरकारने हा कायदा लागू करण्याची घोषणा केली आहे. पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी या संदर्भात त्यांची भूमिका मांडली आहे. समान नागरी कायदा भाजपच्या अजेंडाचा भाग राहिलाय. ram mandir, कलम तीनशे सत्तर यांसारखे महत्वाचे विषय मार्गी लागलेत. त्यामुळे आता केवळ समान नागरी कायद्याचा विषय बाकी आहे. पंतप्रधान Narendra Modi हे आता पाच ऑगस्टच्या दृष्टीने अजून कोणता महत्वाचा निर्णय घेणार आहेत का, याबद्दल तुमचं मत काय आहे? खरंच ते कोणता तरी ऐतिहासिक निर्णय घेतील का, किंवा त्यांचा निर्णय किती फायदेशीर असणार आहे, याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि खरंच आता सर्वांचंच लक्ष पाच ऑगस्टकडे असणार आहे की मोदी नेमका कोणता निर्णय घेतील किंवा कोणती घोषणा करतायत ते आपण नक्कीच पाहूया. आणि ते पाहण्यासाठी टाइम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा.